नमस्कार आपण पाहत आहात रे संवाद न्यूज चॅनल सुलापुर येथील खासदार प्रणिती शिंदे यांनी जयंती निमित्त केले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. मुसिब आज 14 इपु बाबासाहेबांच्या जयंती मनापासून शुभेच्छा देते. आज आधारवर्शीप्रमाणे काँग्रेस पक्षाच्या ना माध्यमातून आम्ही या ठिकाणी बाबासाहेबांचा आशीर्वाद घेऊन फुलांचा हार अर्पण करून आज आम्ही पुन्हा एकदा संकल्प घेतला आहे की या देशामधली लोकशाही जी बाबासाहेबांनी आपल्याला दिली संविधानाच्या माध्यमातून संविधानाचे शिल्पकार लोकशाहीचे शिल्पकार बाबासाहेब पुन्हा एकदा जर खरी श्रद्धांजली त्यांना व्हायची असेल तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर ही जबाबदारी आहे खूप मोठी जबाबदारी आहे की आपण ही लोकशाही आणि संविधान वाचवायला पाहिजे जेव्हा सत्ताधारी जे, जे, जे आहेत ते त्यांचे विचार बाबासाहेबांच्या विरोधात आहे जेव्हा त्यांचे गृहमंत्री म्हणतात संविधान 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 हे पॅशन बन गया आहे म्हणजे एवढ्या अशा पद्धती ते संविधान आणि बाबासाहेबांचा तिरस्कार जर करत असतील तर आज काँग्रेस पक्षावर आणि बाबासाहेबांच्या लोकशाही आणि संविधानावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक देशातल्या व्यक्तीची जबाबदारी आहे की आपली लोकशाहीची चळवळ आहे तो जिवंत ठेवला पाहिजे अखंड ठेवला पाहिजे आणि संविधानाला आपण भाजपला जो भाजपनी जेव्हा चारशे पारचा नारा दिला होता तेव्हा कोणाला माहिती होतं कोणाला वाटलं होतं की तो संविधान बदलण्यासाठी तो नारा दिला होता पण ही त्यांची जी आ, का, कांड होतं ते लवकरच उघड पडलं पण जोपर्यंत काँग्रेस आहे जोपर्यंत ह्या देशातला प्रत्येक माणूस जो बाबासाहेबांवर विश्वास ठेवतो हो बाबासाहेबांना मानतो संविधानावर विश्वास ठेवतो हो जोपर्यंत तो विचार जिवंत आहे तोपर्यंत आम्ही संविधानाला हात हात काय बोट पण लावू देणार नाही हा दृढ संकल्प आज आम्ही या ठिकाणी घेतो आहे बाबासाहेब हे सगळ्यांसाठी होते फक्त आपल्या देशात नाही हे जगासाठी होते त्यांचे विचार आज जगभरात प्रत्येक देशात जिथे हिटलरशाही चालू आहे मग ती अमेरिका असेल रशिया असेल किंवा आपलं देश असेल सगळीकडे हिटलरशाही प्रकारची चालू आहे आणि असं जर असेल तेव्हा बाबासाहेबांचे विचार हे अतिशय महत्त्वाचे जे आहेत आपलं संविधान जे अनेक देशाचे वेगळेवेगळे संविधानाचे छोटे छोटे तुकडे घेऊन संविधान बनले हे ज्वलंत हे जिवंत आहे अजूनही आपलं संविधान पण आज संविधानातले वेगवेगळे जे फंडमेंटल राईट्स आहेत ते उद्ध्वस्त करायला निघालेत आपण बघतो तुम्ही पत्रकार आहात तुमचे देखील अधिकार सरकारने दाबवून ठेवलेत खेचून घेतलेत कोणी काही सांस्कृतिक कार्यक्रम असेल एक आचार्य आचार काळ होता जेव्हा प्रत्येक राज्यकर्त्यांबरोबरच्याबद्दल ते विनोद आणि टिप्पणी करायचे पण कधी ह्या करायला जाऊन आलं नव्हतं आज आपण दिसते ती व्यासपीठच राहिली नाही आहे है। जी व्यासपीठ आपल्याला बाबासाहेबांनी दिलेली ती व्यासपीठ राहिली नाही आहे काही ह्यांच्या विरोधात बोलत थोडाखोडी चालू होते पण जो मूळ विषय आहे शेतकऱ्यांचा असेल बेरोजगारांचा असेल आज सोलापुरात पाण्याचा एवढा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही आहे जेव्हा महापालिकेत इलेक्शन होत नाही तीन तीन वर्ष तेव्हा संविधानाचा मोठा अपमान होत असतो कारण का ती संविधानाने दिलेली ही व्यवस्था आहे जी आपण पाळायला पाहिजे पण हे सरकारमध्ये केंद्र सरकार असो के, राज्य सरकार असो हे संविधानाला मानत नाही ते संविधानामध्ये दिलेले जे काही अधिकार आहेत ते लोकांकडून हिसकवून घेत आहे आणि हळूहळू आपलं देश हिटलरशाहीकडे वळवण्याचा प्रयत्न करतायत पण आम्ही होऊ देणार नाही इथे जर कोणाची हुकुमशाही असेल तर ती लोकांची हुकुमशाही आहे जी आपल्याला बाबासाहेबांनी दिली आहे त्याला लोकशाही म्हणतात आणि संविधान हे सर्वश्रेष्ठ आमचं आहे ज्याचं आम्ही रोज वंदन करतो ज्याला ज्याचं पूजन करतो आणि त्या संविधानाला आणि त्या बाबासाहेबांना आज मी सलाम करते आणि जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा लोकशाही समोर आले आरोग्याचे महिलांना पैसे भरले नाहीत म्हणून त्यांचा मृत्यू हॉस्पिटलमध्ये होत आहे पाण्यामुळे दूषित पाण्यामुळे या राज्याच्या आरोग्य व्यवस्थे नाही नक्कीच कुठेतरी महिलांना महिलांवर अत्याचार केला जातो महिलांचा हॉस्पिटलमध्ये पैसे भरले नाहीत म्हणून तिने नुकतीच बाळण झालेल्या महिलांचा जीव जावा लागतो इकडे तेरा चौदा वर्षाच्या लहान मुलींचा त्या ठिकाणी जीव जातो आमच्या सोलापुरात हे सगळे ज्वलंत प्रश्न असताना देखील हे सरकार जबाबदार आहे पण एक खोटं सांगून सरकार सत्तेत आलं आहे महाराष्ट्राला मुख्यमंत्री आधी म्हणतात आम्ही कर्ज माफ करून नंतर म्हणतात सगळे जे वचनं घेतात ते काय पूर्ण केले जात नाही एवढं जर फसवत असतील आणि लोकशाही पद्धतीने तुम्ही जर कुठेतरी सरपंचा मृत्यू होतोय दीड महिना महिना जाऊन एवढा विचित्र त्या प्रकारे त्याला छळ केला गेला हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असून सो सो तो व्हिडिओ बघून सुद्धा होते म्हणजे एक एक जो आवाज असतो तोच राहिला नाही अतिशय निकर झाले तिकडे दुसरीकडे एका दलित मुलाची हत्या पोलीस कस्टडीमध्ये होत असते टॉर्चर होऊन आणि सरकार ह्याबाबत काहीच करत नाही शेतकऱ्यांच्या विषय कालपर्यंत शेतकरी आत्महत्या देत आहेत आमच्या इथे पाण्याचा प्रश्न घाण पाणी पूर्ण सोलापूर शहरामध्ये घाण पाणी येतं आहे पाणी पुरवठा पूर्णपणे विस्फळित झाला आहे पण अजूनही महापालिका ह्या ठिकाणी महापालिकेचे इलेक्शनचं काही पत्ता नाही आहे हे सगळ्या गोष्टी आहेत ते लोकशाहीला ज्या अपमान करणाऱ्या लोकशाहीचा खून करणारा आणि जेव्हा लोकशाहीचा खून होतो जेव्हा लोकशाहीचा अपमान होतो तेव्हा संविधानाचा अपमान होतो जेव्हा संविधानाचा अपमान होतो तेव्हा बाबासाहेबांचा अपमान होतो आणि म्हणून या ठिकाणी मी ठामपणे म्हणते की ही सत्ताधारी भाजप सरकार जे आहे ते बाबासाहेबांचा रोज रोज उठून रो जर एक कोणती गोष्ट करायची असेल तर ते बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करत आहे सोलापूरच्या भूमिका अजून त्याला वेळ आहे मार्केट कमिटीच्या इलेक्शनला अजून विज्युअल्स पण त्या ठिकाणी व्हायचे आहेत आणि नक्कीच तुम्हाला ह्या वेळेस काहीतरी वेगळा आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून भूमिका घेतला दिसू पण सगळ्या गोष्टी आता सांगायच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यबद्दल आपण बोलापटी विशिष्ट बघा आता हे सगळे महापुरुष आपल्या महाराष्ट्रातले महात्मा फुले असतील सावित्रीबाई असतील बाबासाहेब असतील नाटाभाऊ साथे असतील शिवाजी महाराज हे फक्त एकतर महाराष्ट्रासाठी किंवा ठराविक समाजासाठी म्हणाले जगासाठी त्यांचे विचार